बाबाजी, अजून बरेच असे आरोप केले जातात आपल्याला शिवसेनेचे आणि bjpचे मतं खाण्यासाठी उभं केलंय बुवा. लोकांनी आपल्याला का निवडून द्यावं? बाबाजी म्हटले जो फंड येतो त्याच्यात माझं काय?
हा जोही समीक्षक आमच्या विचारांचा जोही पक्ष असेल त्याला.
तुमचा विचार हिंदुत्ववादी म्हणजे मग हिंदुत्ववादी विचाराचा कोणता पक्ष आहे? नमस्कार, जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर आज आपल्याबरोबर जनार्दन स्वामींचे शिष्य शांतिगिरी महाराज, 18व्या लोकसभेचे उमेदवार आज आपल्या जागर कट्ट्यावर आलेत. आपल्या विनंतीला मान देऊन बाबाजी आपण आज आला तिथं. बाबाजी, आज आपण लोकसभेच्या ह्या 18व्या पर्वात आपण उमेदवार म्हणून उभे आहात आणि लोकांनी आपल्याला का निवडून द्यावं, आपल्याला काय वाटतं, आज आपण सांगावं लोकांना या विषयावर.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मोदी महाराज यांच्या चरणी व भारत मातेच्या चरणी वंदन करून, तसंच ही भूमी प्रभू रामचंद्राची आणि हनुमान जन्मस्थान म्हणून हनुमान आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी वंदन करून, हे आपण पाहतो राजकारणासंदर्भामध्ये विचार जर केला तर पूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण जमीन आसमानाचा फरक आपल्याला पाहायला मिळेल. मग त्या दृष्टिकोनातून आमच्या भक्त परिवाराने एक बैठक घेतली आणि बैठकीमध्ये एक निर्णय करण्यात आला की चांगले, आणि त्यात कोणता विचार मांडण्यात आला की आजकाल जे लोक म्हणतायत की राजकारण करणं हे चांगल्या माणसाचं काम नाही, हा जो मुद्दा अत्यंत चुकीचा आहे. कारण राजकारणाचा अर्थ, खरा अर्थ काय आहे? समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन म्हणजे राजकारण आहे.
राजकारण
आणि मग प्रभावी साधन हे राजकारण आहे, मग राजकारणात चांगली माणसं आली पाहिजे की नाही.
बरोबर आहे,
आणि मग त्या दृष्टिकोनातून असा विचार आमच्या सर्व भक्त परिवाराने केला आणि त्यांनी एक सुरुवात म्हणून त्यांनी बाबांना या वेळेला बाबांना त्यांनी प्राधान्य दिलं आणि या राजकारणाच्या आखाड्यामध्ये बाबांना त्यांनी या वेळेला उतरवलेलं आहे.
बरोबर आहे. पण आज राजकारणाची जी परिस्थिती झाली, अतिशय आरोप प्रत्यारोप, किंवा आज तुम्ही ह्या सगळ्या तुमच्या अनुयायांना घेऊन चालता आणि राजकारणाची एकदम खिचडी झालेली सगळी, म्हणजे राजकारण चांगल्या माणसांनी करूच नाही असं तुम्ही मागाशी म्हटले, पण ह्या राजकारणाला रिपेअर करावं किंवा याचं सुधारित प्रकार आपल्या लोकसभेत यावा असं तुम्हाला वाटतं का?
तर त्यासाठी आमच्या भक्त परिवाराने एक नारा दिलेला आहे, लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा, की जे गलिच्छ राजकारण झालेलं आहे की त्याला शुद्ध करणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये शुद्धता जशी महत्त्वाची असते, जसं बघा आपण पाहतो शेतकरी सुद्धा काय करतो, आपल्या शेतात पीक पेरतो तर त्यातलं गबाळ काढून टाकतो तर त्याला पीक चांगलं येतं.
बरोबर
त्याप्रमाणे आपण बघा आता आजकाल पाणी बघा, पाणी पिताना सुद्धा ते शुद्ध करावं लागतं आजकाल मशीनद्वारे, तर आपली प्रकृती चांगली राहते. अशा रीती प्रत्येक गोष्टीमध्ये शुद्ध होणं गरजेचे आहे. तदोदच या राजकारणामध्ये जे गलिच्छपणा आलेले आहेत त्यासाठी आमच्या भक्तपरिवारातून नारा दिलेले आहेत. आणि सर्वात मुख्य मुद्दा घेऊन उचललेला आहे की राजकारण हे चांगल्याच माणसाचं काम आहे, कारण लोकशाहीचं संसद भवन हे आपलं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये ही चांगली लोक जर राहिली तर काहीतरी भारतात वैविध्य घडू शकतं.
बरोबर
कारण काय, यथा राजा तथा प्रजा,
बरोबर आहे. तथा प्रजा.
यथा राजा तसा घरचा कारभारी चांगला संस्कारित तर ते घर बरोबर गेलं येतं.
बरोबर
जर घरचा कारभारी जर व्यसनी असेल, बिघडला असेल तर ते घर जसं बघा आता आपलं जागर जनस्थानाचा की आज आपलं हे ऋतू आहे त्याला आपल्यासारखे बघा काहीतरी विद्वान किंवा त्याला तर ते माणसं आपल्याला मिळाले म्हणून या ऋतुवाहिनीची काही प्रगती होताना आपल्याला दिसते.
बरोबर
नाहीतर बघा जर तज्ञ माणसं नसती तर ही उत्तरायणी वाढली नसती.
बरोबर. बाबाजी, मागच्या 15 वर्षात लोकसभेत माझ्या मते एकही प्रश्न विचारला गेला नाही असं लोकांचं मत आहे. आणि आपण निवडून आला तर प्रश्न विचाराल का? nashikचे प्रश्न ठेवाल का तुम्ही? दुसरा महत्वाचा विषय, nashik हे ऐतिहासिक शहर आहे, त्याच्यानंतर nashik शहर हे वाराणसी, उज्जैन ह्या लेवलचं शहर आहे. पण आज वाराणसी कुठं गेलं, उज्जैन कुठं गेलं, त्यामध्ये nashikची प्रगती नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर बाबा निश्चित बघा या आपल्या आवाज या लोकसभेमध्ये निश्चित बघा बाबा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. कारण ही आमची nashikची मतदारसंघाची भूमी ही प्रभू रामचंद्राची वनवासाची भूमी आहे. नवे नवे हनुमंताच्या जन्मस्थानात आहेत.
बरोबर.
नवे नवे द्राक्ष आणि कांदे असेल या पिकांचं प्रसिद्ध अशी भूमी, अशा अनेक माध्यमांनी ही भूमी प्रसिद्ध आहे. आणि म्हणून त्यासाठी हे जे काही प्रश्न, अनेक समस्या प्रश्न या ठिकाणी बाबांना जाणवले की आम्ही ज्यावेळेला अनेक गावगावामध्ये गेलो तर गावगावी गेला असताना आणि अनेक गावांनी आम्हाला प्रश्न विचारले किंवा सांगितलं त्यांनी की आमच्या रस्त्याच्या अडचणीत, आमच्या पाण्याच्या अडचणीत, आमच्या ज्या विधवा आहेत त्या महिलांना जे अनुदान सरकारचं दिलं जातं त्यामुळे अजून मिळत नाहीत, त्या पण विजेचा प्रश्न आहे, त्या अशा अनेक कितीतरी प्रश्न बघा व्यथा त्यांनी आमच्यापुढे त्या ठिकाणी मांडल्या. आणि म्हणून या व्यथा आणि किंवा काही प्रश्न हे सोडण्यासाठी निश्चित बघा बाबा त्या
येणाऱ्या काळात कुंभमेळा आहे बाबाजी, तर कुंभमेळ्याविषयी काय वाटतं आपल्याला? जर समजा आपण निवडून आलात तर कुंभमेळा आपल्या मते कसा झाला पाहिजे?
हा आतापर्यंत अनेक कुंभमेळा काय आपल्या या nashik भूमिका मध्ये झाल्या असतील, मात्र बाबांनी निश्चित बघा निश्चित एक संकल्प विचार केला आहे यावेळचा कुंभमेळा यापूर्वी यापूर्वी अनेक कुंभमेळा झाले त्याचा काही आगळा वेगळा यांनी आपल्या पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला काय वाटतं, देश आणि धर्म टिकला पाहिजे
हा, तर बघा, धर्म टिकला तर देश टिकेल, लक्षात घ्या. काय धर्म टिकला देश टिकेल. म्हणून हे कुंभमेळा हे बघा फार मोठं बघा धर्माचं बीम, धर्माबद्दलची आस्था किंवा प्रेम निर्माण करायचं फार मोठं साधन आहे. मग या माध्यमातून या हा जो कुंभमेळा येणार, या कुंभमेळ्यात जो जोही निधी मिळेल त्याला एक रुपया इकडे तिकडे न जाता तो निधी संपूर्ण कसा खर्च करता येईल अशा या माध्यमातून आम्ही त्या विचार केलेला आहे.
आपण बाबाजी निधी हा विषय काढला. बघा आता काय होतंय माहिती का, की बरेच विषय असे आज सगळ्या राजकारणी लोक जे आहेत आता पदावर मोठ्या मोठ्या, की निधी आला म्हणजे प्रत्येक राजकारणी विचारतो माझं काय, हे तुम्ही मोडीत काढाल का?
हा, तर त्यासाठी आम्ही मुद्दाच केला की उमेदवार कसा असावा, स्वार्थी असावा निस्वार्थी असावा. कारण मग जनांनी आम्हालाच या ठिकाणी घडवलं, तयार केलंय की निष्काम कर्मयोग या माध्यमातून जनसामान्य घडवलंय. निष्काम कर्मयोग म्हणजे काय, तुम्ही काम करीत राहा, फळाची कोणती अपेक्षा करू नका. त्या माध्यमातून जनसामान्य आम्हाला काही कमी केले नाही. आणि म्हणून की जो निधी शासनाचा असेल तो पूर्णची पूर्ण बघा, नवे नवे तर कमी पडत आम्ही वर्गणी करू, काय करू किंवा देणगी जमा करू, मात्र उत्कृष्ट काम कसं होईल या असा प्रयत्न आम्ही या ठिकाणी कुंभमेळ्याच्या निमित्ताने करणार आहोत.
बाबाजी, अजून बरेच विषय असे आहेत की आपल्यावर आरोप केले जातात. आपल्यावर आरोप असे केले जातात की बाबाजींकडे सगळ्यात जास्त संपत्ती, आज तुमच्याकडे 38 कोटीची लिगली संपत्ती आपण दाखवली, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
तर बघा, तो गैरसमज होण्याचं कारण असं आहे की बाबांना आपल्यासारखे अनेक जे भक्त आहेत त्यांनी जमिनी दिल्या दान म्हणून, आणि ते स्थावर मालमत्ता आहे, ते काही रोकडे पैसे नाहीत. आणि त्यावेळेला त्या जमिनीची किंमत 71 लाख होती आणि आता ती जमिनीची किंमत 38 कोटी झाली.
त्यामुळे व्हॅल्युएशन वाढलं,
व्हॅल्युएशन वाढलं. त्यामुळे आणि ती संपत्ती सुद्धा आमची नाही, ती सर्व जनतेसाठी, जनता जनार्दनाची आहेत. कारण जेवढ्या बघा जमिनी बाबांना दान देण्यात आले जातात, आम्ही एक ट्रस्ट बघा स्थापन केले, सर्व जमिनी आम्ही यापूर्वीच्या सर्व.
पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ते आपल्या इंडिव्हिज्युअल नावावर आहे असं.
नाही म्हणतेच ना, तर तोच प्रोसिजर आपल्याला बाबा सांगणार नाहीत की जेवढ्या जमिनी बाबांच्या वैयक्तिक नावावर होत्या, जे आम्ही ट्रस्ट स्थापन, 4-5 ट्रस्ट स्थापन, जसं nashik मध्ये आमचं बाणेश्वर ट्रस्ट आहे, या बाणेश्वर nashik जिल्ह्यात सर्व जमिनी आम्ही कुठे जोडल्या, हे बाणेश्वर ट्रस्टला जोडल्या. मात्र काही प्रोसिजरमुळे ते काही त्या जोडता राहून गेल्या आणि म्हणून त्या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. जर म्हणून आता निवडणूक झाल्यानंतर सर्व जमिनी या ट्रस्टला जोडलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही मला सांगितलं की आपल्या सगळ्या भक्त अनुयायांनी सांगितलं की आपण राजकारणात आलं पाहिजे, पण बरेच जनसामान्यांचे प्रश्न आहे की बाबा लोकांनी किंवा धार्मिक जे कार्यकर्ता या लोकांनी राजकारणात येऊ नये, तुम्ही त्या लोकांना काय सांगाल?
ते बघा की गृहस्थी व्यक्ती कधीही त्या ठिकाणी निस्वार्थी राहू शकत नाही असं.
बरोबर.
आणि जर आपल्याला समाजसेवा जनसेवा जर करायची असेल तर त्याला निस्वार्थी व्यक्ती असणं गरजेचं आहे. आणि साधू संत हे निस्वार्थी असणे आणि आम्हाला जन स्वामींनीच बघा आम्हाला या ठिकाणी असं बनवलं आहे की तुम्ही काय करा, निस्वार्थीप्रमाणे जनसेवा करा, त्याचा आशीर्वाद घ्या.
आज बरेच प्रश्न nashik शहराला आहे. तुमचा MIDCचा प्रश्न आहे, तो तर राज्य सरकारचा आहे. त्याच्यानंतर बघा द्वारका टू nashik रोड आणि सिन्नर फाटा आपल्याला एक मोठा फ्लायओव्हर हवा आहे. गेल्या 20 वर्ष झालं लोक वाट बघताय त्याची. आणि नागपूर पॅटर्न राबवायचं असं मागं चाललं होतं, त्याचं 3दा उद्घाटन पण झालं, तुम्हाला पण माहिती उद्घाटन कोणी केले. तर आपल्याला काय वाटतं, ते मेट्रो प्रकल्पात कन्वर्ट झालं पाहिजे, म्हणजे फ्लायओव्हर त्याच्यावरती मेट्रो नाशिककरांसाठी?
तर नाशिकरांसाठी रोजगार, बेरोजगारीचा आणि जो वाहतुकीचा मुद्दा आहे त्याबद्दल बाबांनी विचार केला आहे. जे उद्योगधंदे यापूर्वी आणले गेले म्हणजे अपूर्ण राहिले तेही पूर्ण करायचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि इतर मोठे उद्योगधंदे कशा आणता येतील जेणेकरून रोजगाराची संधी उपलब्ध होतील. त्याप्रमाणे राहिला मुद्दा वाहतुकीचा, वाहतुकीमध्ये जे जे काही अपुरे म्हणजे काही फक्त उद्घाटन केले मात्र nashik रोड ते द्वारका हा जो उड्डाण पूल आहे हा निश्चित बघा पूर्ण करायचा आमचा मानस आहे. त्या पण इतरही ठिकाणी जी जिथे गरज आहे तिथे उड्डाणपूल आम्ही करणार आहोत. दुसरा विषय म्हणजे या आजकाल जे काही कोंडी होते वाहतुकीची कोंडी भविष्यात दृष्टिकोनातून तर बाबांना असं वाटतं की जास्तीत जास्त त्या ठिकाणी वाहतुकीमध्ये की सायकल आपण ज्याला सायकल संस्कृती म्हणतो या संस्कृतीचा कसा त्याच्यामध्ये समावेश करता येईल.
जसं युरोपात आहे
की समजा साधं उदाहरण समजा दररोज बघा आपले सरकारी किंवा इतर कर्मचारी लोक कारखान्यात आपल्या आपल्याला ऑफिसला कामाला जातात, तर समजा पहिल्यांदा आपण 8 महिन्यातून काय करू 2-4 वेळा तुम्ही काय करा दर सोमवारी किंवा एखादा रविवारी सायकलने जर जावं असं त्या ठिकाणी त्यांना टाकण्यात त्यांना विनंती करण्यात येईल.
सायकलने जावं.
नंतर पुन्हा आठवड्यातून एक दिवस आपण जाऊ, आठवड्यात 2 दिवस अशा रीतीने सायकल जर या ठिकाणी काम कर्मचारी किंवा सेवकांनी जर या ठिकाणी जर वापर जर केला तर आर्थिकदृष्ट्याही आणि पर्यावरण दृष्टिकोनातूनही आणि अनेक अनेक दृष्टिकोनातून बघा पार्किंग अनेक दृष्टिकोन, वाहतुकीच्या दृष्टिकोन अनेक दृष्टी आपला फायदा होऊ शकतो. म्हणून सायकल संस्कृती कशी रुजवता येईल असंही या ठिकाणी आमच्या मानस.
जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर आपण असंच बघत राहा. एक 2 मिनिटाचा ब्रेक होऊन आम्ही परत येतोय.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544.
आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
बाबाजी, अजून बरेच असे आरोप केले जातात आपल्याला शिवसेनेचे आणि bjpचे मतं खाण्यासाठी उभं केलंय. लोकांनी आपल्याला का निवडून द्यावं? बाबाजी म्हटले जो फंड येतो त्याच्यात माझं काय?
हा जोही समीक्षक आमच्या विचारांचा जोही पक्ष असेल त्याला
तुमचा विचार हिंदुत्ववादी म्हणजे मग हिंदुत्ववादी विचाराचा कोणता पक्ष आहे? Jagar जनस्थानच्या जागर कट्ट्यावर आज आपल्याबरोबर बाबाजी आहेत. बाबांजीची ओळख ही द्यायची कोणाला गरज नाहीये. बाबाजींना पूर्ण उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि भारतात संपूर्ण लोक ओळखतात आणि बाबाजी आज लोकसभेचे उमेदवार आहेत nashikमधनं. बाबाजी, आपला महत्वाचा विषय आहे आपल्या शहरातनं गोदावरी गंगा ही वाहती. आज तिची अवस्था इतकी प्रदूषित झालेली आहे, लोक तिथं अक्षरशः हात धुवायला पण तयार नाहीये. याविषयी आपलं काय मत आहे, काय सांगाल तुम्ही याविषयी?
मुळात बघा की गोदावरी माता हिला गौतम ऋषींनी तपस्या करून बघा या जनसामान्यांच्या उद्धारासाठी या अवतरण केलं आहे. आणि अवतरण केलं असं आपण जी अवस्था पाहतो ही अत्यंत एक दुर्दशा जी झालेली आहे ही आपल्या दृष्टीने अत्यंत दुःखदायक आहे, खंताची बाब आहे. म्हणून त्या दृष्टीने बाबांनी असा विचार केलेला आहे की ही पर्यटनाची भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे, धार्मिक भूमी आहे. आणि धार्मिक भूमी असताना की ह्या वास्तविक ह्या इतके पावित्र्य बघा या गोदावरीचं पाळलं गेलं पाहिजे की लोकांनी स्नान केलं पाहिजे त्या गोदावरीमध्ये. नुसतं स्नानच नाही तर तीर्थसुद्धा त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि मग भविष्यामध्ये निश्चित बाबांनी या संदर्भामध्ये ठरवलेलं आहे की लोकांचे पर्यटन येतील, यात्रेकरू येतील बघा किंवा आपण अशी भूमीला काय सांगा की त्यांनी स्नान केलं पाहिजे आणि तीर्थसुद्धा त्या गोदावरी त्यांनी मोठ्या श्रद्धेने घेतलं पाहिजे.
पण तो कामाचा असा खूप मोठा आहे, खूप काम करावं लागणार आहे त्याच्यात. आणि गेले 25 वर्ष लागले महानगरपालिका जनता आहे त्याच्यात काम करते, बरं त्याच्यात फास्ट असं कसं काम करता येईल आपल्याला, काय वाटतं त्याच्यात?
असं म्हणत बघा, not impossible, जगात काहीच अशक्य नाही.
बरोबर.
जर इच्छाशक्ती असेल तर काही आपण करू शकतो. त्यामुळे हा विषय बाबांना किरकोळ वाटतो.
हो बाबाजी, अजून बरेच असे आरोप केले जातात की आपल्याला शिवसेनेचे आणि bjpचे मतं खाण्यासाठी उभं केलंय असं बोललं जातं, याच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
तर बघा, बाबा कोणाची मत खाण्याचे उभे नाही, तर या ठिकाणी सर्व जनता जनांनीच हा निर्णय घेतला आहे की वेळा विचारला आहे लढायचं आणि जिंकायचं, आणि त्यामुळे मत खाण्या विषयच येत नाही.
जिंकायचं, बरोबर.
आणि आजच्या ह्या आपल्या जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर बाबाजींनी आपला मौल्यवान वेळ दिला आणि आपण विविध प्रश्नांची अशी चर्चा केली बाबाजींबरोबर. महत्वाचा विषय असा आहे की आज आपण शहराची चर्चा केली बाबाजी, ग्रामीण भागाविषयी काय मत आहे आपलं? ग्रामीण भागात अतिशय आज तुम्ही त्र्यंबक तालुका घ्या, इगतपुरी तालुका घ्या किंवा सिन्नरचा काही एरिया घ्या, तिथं पाणी नाहीये. आज उबोटाचे जे उमेदवार आहेत ते माजी आमदार राहून चुकले तिथं, पण आज तिथं पाण्याचा भयावह प्रश्न आहे. याबद्दल आपलं काय मत आहे? आणि समजा आपण निवडून आले तर सिन्नर तालुका असेल, बघा आता इगतपुरीत इतका पाऊस पडतो पण उन्हाळ्यात प्यायला पाणी नसतं, सिन्नरच्या काही ठाणगाव त्या भागात प्यायला पाणी नसतं.
हा,
तर समजा उद्या बाबाजी लोकसभेत गेले तर हे प्रश्न तुम्ही कसे सोडवाल?
तर आपला मुद्दा अत्यंत बरोबर आहे आणि महत्त्वाचा आहे की या मतदारसंघामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि सिन्नर हे ग्रामीण भागा तालुके येतात आणि त्या ठिकाणी आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. शेतीप्रधान देश असताना बाबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल बघा याचं नियोजन बाबा करणार आहे. कारण जर पाणीच नसेल तर शेती पिकू शकत नाही. शेती पिकली म्हणजे त्या ठिकाणी शेती बिचाऱ्यांना उपाशी राहावं लागणार किंवा अनेक दुकानं आणि अडचणींना सामोरं जावं लागणार. म्हणून पहिला मुद्दा बाबांचा काय असणार आहे, शेतकऱ्याच्या बांधावर पाणी. तर तो दुसरा मुद्दा या ठिकाणी बाबांनी असा घेतलेला आहे की शेतकरी बघा माल पिकवतात आणि माल पिकवल्यानंतर जर त्याला भाव जर योग्य जर मिळाला नाही तर त्याला आत्महत्येसुद्धा पाळी येते आपण पाहतो. आणि म्हणून शेतीच्या समजा या मालाला कसा भाव मिळेल, हमी भाव, आपण म्हणतो घामाला दाम, योग्य दाम मिळाला पाहिजे. जर समजा 10 रुपये जर त्यांनी शेतीसाठी खर्च केले असेल तर त्याला कमी कमी त्या रुपये किंवा 15 रुपये कसे मिळतील असा बघा या ठिकाणी एक नियोजन त्या ठिकाणी बाबांनी करणं ठरवले. आणि आपल्या भागामध्ये इतका पाऊस पडतो बघा, जर पाण्याचे जर योग्य नियोजन केलं तर आणि इच्छाशक्ती असेल बघा, सर्वात महत्त्वाचं राजकारणामध्ये इच्छाशक्तीचं फार महत्व आहे. इच्छाशक्ती असेल तर आपण सर्व कोणतेही बघा अडचण येऊ देता आपल्या ज्या मदत सर्व अडचणी प्रश्न ते सर्व सोडू शकतो.
बरोबर आहे. आणि आजच्या ह्या प्रचंड अशा प्रश्नांचे उत्तर बाबाजींनी आपल्याला दिली आहेत आणि प्रश्नावली अशीच चालू राहील. जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर परत आपण 1 मिनिटाचा ब्रेक घेतोय. धन्यवाद. बाबाजी, अजून बरेच असे आरोप केले जातात आपल्याला शिवसेनेचे आणि bjpचे मतं खाण्यासाठी उभं केलंय म्हणून. लोकांनी आपल्याला का निवडून द्यावं? बाबाजी म्हटले जो फंड येतो त्याच्यात माझं काय?
आज जोही सर्व विचार आमच्या विचारांचा जोही पक्ष असेल त्याला
तर तुमचा विचार हिंदुत्ववादी म्हणजे मग हिंदुत्ववादी विचाराचा कोणता पक्ष आहे?
जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर परत आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर बाबाजी आहेत. बाबाजींना प्रश्न आपण बरेच केले आणि प्रश्नांचे त्यांनी छान आणि सडेतोड उत्तर दिले. बाबाजी, जागर जनस्थानच्या वतीने आपल्याला अजून एक प्रश्न आहे. आपण जर निवडून आल्यानंतर आपल्याला सत्ताधारी पक्ष हा महत्वाचा असतो. निवडून आल्यानंतर आपण कुठल्या सत्ताधारी पक्षाला सपोर्ट करणार आहे?
तर या सपोर्टच्या बाबतीमध्ये आम्ही असा विचार केलेला की जो आमच्या समविचारी असेल, आज जोही समविचारी आमच्या विचारांचा जोही पक्ष असेल त्याला
तुमचा विचार हिंदुत्ववादी म्हणजे मग हिंदुत्ववादी विचाराचा कोणता पक्ष आहे?
आता आपण या ठिकाणी जाणतात, त्यामुळे आम्हाला सांगितली आवश्यकता नाही.
<laughs> म्हणजे आपण आता लक्षात घ्या, बाबाजी हे हिंदुत्ववादी विचाराचे आणि हिंदुत्ववादी विचाराचा कुठला पक्ष आहे, बाबाजी जर निवडून आले तर नक्की त्या पक्षाला सपोर्ट करतील आपण असं गृहीत धरू. आणि ह्या लोकसभेच्या 18व्या पर्वात आपल्याकडे लोक आशेने बघतायत, तर त्यांची आशा पूर्ण होईल का 100%?
तर मग त्यासाठी बाबांचं एक स्वप्न आहे की सर्व समस्या प्रश्न असतील कसे मतदारसंघ सोडवता येतील. तर एक बघा, जसं मग आपण संसद भवन कुठं दिल्लीला, तसं बाबा nashik मध्ये एक छोटंसं एक भवन निर्माण करणं, भवन, आणि त्या भवनामध्ये संपूर्ण विभाग आपण ठेवणार आहेत. शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, वन विभाग असेल, जे संपूर्ण बघा त्या ठिकाणी विभाग आपल्याला पाहायला मिळतील. आणि तज्ज्ञ, प्रत्येक विभागाला तज्ज्ञ व्यक्तीची कमिटी असेल आणि त्या कमिटीच्या माध्यमातून समजा पाण्याचा प्रश्न संदर्भात काही विषय असेल, जर ती पाणी तज्ज्ञ कमिटी असेल त्या शिक्षणात जाईल, तिथे त्यांना ते मार्गदर्शन करतील.
म्हणजे येणाऱ्या लोकांचे तिथं त्या वेगळ्या वेगळ्या विभागात प्रश्न सोडवला जातील असं आपल्याला म्हणायचं.
हां, संसद एक भवन निर्माण, संसद भवन निर्माण करणार आणि त्या सर्व संपूर्ण त्यांचा एक विभाग करून तज्ज्ञ माणसांनी कमिट्या करून सर्वांचे प्रश्न आम्ही कसे मार्गी लावता येतील आणि ते कसे पूर्ण होतील असा पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो.
बाबाजी, अजून आता जे मागच्या 8 दिवसात किंवा कालपर्यंत जे एक्झिट पोल येत होते nashik साठीचे, तर आपल्याला 2 नंबरला दाखवलं जात आहे, तर याच्यावर आपलं काय मत आहे? त्याच्या 2 नंबरवरून आपण पुढं कशी मुसंडी मारणार, काय आपल्याला वाटतं?
बघा आता हे भाग हे चालूच राहणार की पोल कमी झाले जास्त झाले, पण आमच्या सर्व मंडळींनी ठरवले यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
जिंकायचं. ठीक. आता ह्या लढणे आणि जिंकणे ह्या प्रक्रियेत बाबाजींनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं किंवा आपण जे जनतेला निवडून आल्यानंतर काय करणार आहे, जनतेचे प्रश्न कसे सोडवणार आहे, आता याच्यात ह्या सगळ्या nashikच्या विविध कार्यक्रमांमध्ये जसे विविध गोष्टी असतील, जसं आता कांदा प्रश्न आहे, द्राक्ष आहे, पर्यटन आहे, आणि जो पण आता येणारा काळ असणार आहे त्याच्यासाठी खूप काम करावं लागणार आहे. लोकसभा ही खूप nashikची मोठी आहे आणि ह्या लोकसभेच्या ह्या सगळ्या वातावरणात आपण जे लोकांपर्यंत जाऊन लोकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करताय, तर याच्यात आपल्याला काय वाटतंय की आपण खरोखर लोकांचा विश्वास जिंकण्यात प्रयत्न करून विश्वास जिंकणार आहेत का आपण याचा?
कारण बघा की ह्या nashik भूमीचंच बाबा ऋण आहे बरं का, आणि बाबा असं समजतात की हे राजकारण किंवा हे खासदारचं निवडणूक आहे किंवा हे जे खासदारचं पद आहे या माध्यमातून की प्रत्येकाच्या शेतकरी असो, बेरोजगार असो, महिला असो, प्रत्येक कोणत्याही सेक्शनच्या भागात त्या ठिकाणी व्यक्ती असो, त्याचं ऋण हे बरं बाबा असं समजतात की त्यांचं ऋण आमच्यावर आहे आणि भगवंताने आम्हाला त्यासाठी या ठिकाणी आयुष्य दिले आणि संपूर्ण आयुष्य. कारण बघा संन्यास घेताना त्या ठिकाणी आम्हाला संकल्प केला गेला आहे की जगायचं तर जनतेसाठी आणि मरायचं देशासाठी, आणि त्यामुळे समस्या सुटणार की हा प्रश्नच येत नाही. आम्ही प्रत्येकाच्या समस्या कधी सुटतील असंच या ठिकाणी आमचा काही प्रयत्न असणार.
बाबाजींनी आपल्याला सांगितलं की विविध प्रश्न आपण सोडवणार. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकप्रतिनिधी आहेत ते की जो बाबाजी म्हटले जो फंड येतो त्याच्यात माझं काय, त्याच्यावर पण त्यांनी क्लिअर सांगितलं आम्ही येणारा सगळा फंड हा कामासाठी वापरू, जनतेसाठी वापरू. आपल्या प्रश्नांचे सडेतोड उत्तर बाबाजींनी दिले. आपण जागर जनस्थानला एवढा वेळ दिला.
नुसतं फंडच नाही, बाबांचा पगार आहे ना, पगार मिळतो ना खासदार पगार, तो पगाराचं भत्ते असं जे मिळतात ना तो संपूर्ण सुद्धा तो पगार सुद्धा बाबा जनता जनासाठीच काय करणार, वापरणार आहे कामासाठी.
तर अशा ह्या 18व्या लोकसभेचे उमेदवार बाबाजींचे सगळे विचार आपण ऐकले आणि ह्या विचारातनं जनतेने ठरवायचंय काय करायचंय ते. जागर जनस्थानच्या जागर कट्ट्यावर येताना जाताना लोकांनी लक्ष ठेवून ही मुलाखत नक्की बघावी.
नमस्कार. सर्व जनता जनार्दनांना विनंती आहे की यावेळी आपण बादली या चिन्हाला प्राधान्य देऊन आपण या ठिकाणी बाबांना आपल्या सेवेची संधी द्या आणि आपला या nashik मतदारसंघाचा इतिहास घडवावा.
बाबाजी, अजून बरेच असे आरोप केले जातात आपल्याला शिवसेनेचे आणि bjpचे मतं खाण्यासाठी उभं केलं होतं. लोकांनी आपल्याला का निवडून द्यावं? बाबाजी म्हटले जो फंड येतो त्याच्यात माझं काय?
हा जोही समीक्षक आमच्या विचारांचा जोही पक्ष असेल त्याला.
तुमचा विचार हिंदुत्ववादी म्हणजे मग हिंदुत्ववादी विचाराचा कोणता पक्ष आहे?